नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव प्रथमेश माळी. आपल्या फर्मचे नाव प्रथमेश रोपवाटिका, कसबा सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. गेली 15 ते 20 वर्ष आपण नर्सरी क्षेत्रात काम करत आहे. 20 वर्ष काम करत असताना आपण शेतकऱ्यांना निरोगी व दर्जेदार रोपे व योग्य ती सेवा देण्यात प्राधान्य मानतो. आपण आपल्याकडे कलिंगड, झेंडू, ढोबळी मिरची, लांबडी मिरची, कोबी, फ्लावर यासारखी रोपे हजर स्टॉकमध्ये मिळतात, बनवून दिली जातात. तसेच मागच्या वर्षी कलिंगडला चांगले दर होते. ह्या वर्षीसुद्धा पाऊसकाळ चांगला झालेला आहे, त्यामुळं कलिंगडला सुद्धा रेट ह्या वर्षीसुद्धा चांगले राहतील. तसेच सांगायचं झालं तर Ardour Seedsची विजय थंडीसाठी एक नंबर व्हरायटी म्हणली जाईल आणि डिसेंबरपासून विराट, Ardour Seedsच्या विराट आणि विजय या दोन व्हरायट्या अतिशय उत्तम आहेत आणि ह्याची रोपं आपल्याकडे हजर स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत. कुणाला काय लागत असतील, शेतकऱ्यांना लागत असतील तर ती आपल्याकडे हजर स्टॉकमध्ये मिळतील. रोपं आपल्याकडे हजर स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत. कोणाला ज्या शेतकऱ्यांना हवे असतील त्यांनी खालील नंबरवर संपर्क साधावा. प्रथमेश रोपवाटिका, कसबा सांगाव, तालुका कागल. धन्यवाद.